जय हिंद मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत भरती 2024. विभागाचे नाव बृहन्मुंबई महानगरपालिका, आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन सरकारी जॉब. वय मर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत, राखीव प्रवर्ग कमाल 43 वर्ष. कोण अर्ज करू शकतात? महाराष्ट्र उमेदवार, फ्रेशर किंवा अनुभवी उमेदवार अर्ज करू शकतात. मुंबई महानगरपालिका लिपिकसाठी अर्ज कालावधी 20 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर भरावा. परीक्षा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणार आहे. मित्रांनो, ज्या उमेदवारांनी बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत भरतीसाठी फॉर्म भरलेला आहे, त्यांनी चांगलं लक्षात ठेवा की महाराष्ट्र शासन सरकारी जॉब, वय मर्यादा 18 ते 38 वर्षे आहे आणि विभागीय बृहन्मुंबई महानगरपालिका अर्ज कसं करू शकतात? त्याला शासन फ्रेशर किंवा अनुभवी उमेदवार असावा. जे उमेदवार अनुभवी आहे त्यासाठी स्पेशल महानगरपालिका बृहन्मुंबईमध्ये भरती निघलेली आहे. मित्रांनो, अर्ज कालावधी 20 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर भरावा आणि परीक्षा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये परीक्षा असणार आहे. मित्रांनो, सगळ्याला बेस्ट ऑफ लक. जय हिंद.